नमस्कार बालमित्रांनो.
नमस्कार बालमित्रांनो.
बालमित्र आहे का मी?
नमस्कार मॅडम.
मग मला काय म्हणणार तुम्ही?
नमस्कार मॅडम.
मी हा, मी काय बाल आहे का? मी आता मोठी झाले ना, मी मॅडम आहे ना तुमची. ए पुढे बघा, कशामुळे बोलायला आपसात. चिवताईचं गाणं घेऊया आपण. हा, चिऊ ताई चिऊ माझ्या अंगणात ये,
हो मॅडम. चिऊ ताई चिऊ माझ्या अंगणात ये,
चोचीतला खाऊ तुझ्या दे ग मला दे ग दे ग मला दे.
सुचितला खाऊ तुझा दे ग मला दे ग दे ग मला दे.
चिऊ ताई चिऊ माझ्या अंगणात ये,
चिऊ ताई चिऊ माझ्या अंगणात ये,
चोचीतला खाऊ तुझ्या दे ग मला दे ग दे ग मला दे.
सुचितला खाऊ तुझ्या दे ग मला दे ग दे ग मला दे.
झाडावरी चिऊ तुझी भरती का ग शाळा,
झाडावरी चिऊ तुझी भरती का ग शाळा,
शाळेमध्ये शिकायला पक्षी होती गोळा.
शाळेमध्ये शिकायला पक्षी होते गोळा.
गम भन अक्षरांचा छंद जडू दे,
गम गम अक्षरांचा छंद जडू दे,
चोचीतला खाऊ तुझ्या दे ग मला दे ग दे ग मला दे.
सुचितला खाऊ तुझ्या दे ग मला दे ग दे ग मला दे.
चिऊ ताई चिऊ माझ्या अंगणात ये,
चिऊ ताई चिऊ माझ्या अंगणात ये,
चोचीतला खाऊ तुझ्या दे ग मला दे ग दे ग मला दे.
सुचितला खाऊ तुझा दे ग मला दे ग दे ग मला दे.
कावळे दादा भिजून या ओले चिंब झाले,
कावळे दादा भिजूनिया ओले चिंब झाले,
पावसात घर त्याचे वाहुनिया गेले.
पावसात घर त्यांचे वाहुनिया गेले,
पावसात घरटे त्याचे वाहुनिया गेले,
पावसात घरटे त्यांचे वाहुनिया गेले,
वाहुनिया गेले.
वाहुनिया गेले.
चिऊताई दार उघड आत मला घे,
चिऊताई दार उघड आत मला घे,
चोचीतला खाऊ तुझ्या देग मला दे ग, देग मला दे.
चोचीतला खाऊ तुझा दे ग मला दे, दे ग मला दे.
चिऊताई चिऊ दार उघड आत मला घे,
चिऊताई दार उघड आत मला घे,
चोचीतला खाऊ तुझ्या देग मला दे ग, देग मला दे.
चोचीतला खाऊ तुझ्या दे ग मला दे ग, दे ग मला दे.
झाडावरी चिऊ तुझे घरटे दिसे छान,
झाडावरी चिऊ तुझे घरटे दिसे छान,
चिऊ तुझ्या घरट्यात राहते कोण कोण,
चिऊ तुझ्या घरट्यात राहते कोण कोण,
चिऊ तुझ्या घरट्यात राहते कोण कोण.
चिऊ तुझ्या घरट्यात राहते कोण कोण.
उंच उंच आकाशात भरारी तू घे,
उंच उंच आकाशात भरारी तू घे,
उंच उंच आकाशात भरारी तू घे.
उंच उंच आकाशात भरारी तू घे.
चोचीतला खाऊ तुझ्या देग मला दे ग, देग मला दे.
चोचीतला खाऊ तुझ्या दे ग मला दे ग, दे ग मला दे.
चिऊ ताई चिऊ माझ्या अंगणात ये,
चिऊ ताई चिऊ माझ्या अंगणात ये,
चोचीतला खाऊ तुझ्या देग मला दे ग, देग मला दे.
चोचीतला खाऊ तुझ्या दे ग मला दे ग, दे ग मला दे.
छान छान, सुंदर सुंदर, छान.
छान छान सुंदर सुंदर, छान छान सुंदर सुंदर, छान छान सुंदर सुंदर, छान छान सुंदर सुंदर, छान छान सुंदर सुंदर.